कर्क रास दिनांक सतरा आणि अठरा ही संपूर्ण दोन दिवस किंवा एकोणीस तारखेला देखील दुपारपर्यंत असा अडीच दिवसांचा कालावधी फारसा चांगला सकारात्मक नाही. या दिवसात घेतलेले निर्णय चुकीचे ठरू शकतात, तेव्हा विचारपूर्वक निर्णय घ्या. निर्णय घेताना कुठलीही घाई करू नका. इतरांशी तुलना, कॉम्पिटिशन करणे टाळा. भावनिक गोष्टींना महत्त्व देऊ नका. प्रत्येक गोष्टीत आपलेच खरे करू नका. काही गोष्टी नाही पटल्या तर त्या सोडून द्या आणि पुढे चला. त्यामुळे वादविवाद होणार नाहीत. पर्यायी मार्ग स्वीकारा. बाकी दिवसांचा कालावधी उत्तम असून व्यावसायिकदृष्ट्या आवक जावक पाहून मगच गुंतवणूक करा. मोठी गुंतवणूक शक्यतो पुढे ढकललेली बरी. नोकरदार वर्गाला कामातील त्रुटी दूर करण्यासाठी वरिष्ठांची मदत मिळेल. खर्च सावरण्याचा प्रयत्न करा. समाजसेवेची आवड नसली तरी ती करावी लागेल. कौटुंबिक वातावरण बिघडणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. त्यासाठी तोंडावर ताबा म्हणजेच तोंडात साखर आणि डोक्यावर बर्फ ठेवा. शारीरिकदृष्ट्या योगसाधनेला महत्त्व द्या, त्यामुळे आपले आरोग्य चांगले राहण्यास मदत होईल. कर्क राशीसाठी शुभ दिनांक आहेत दिनांक वीस आणि एकवीस मार्च.